आपणास एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगायची असेल तर आपण आपले म्हणणे बोलून व्यक्त करत असतो. आपल्या मनातील भावना, विचार आपण पत्रलेखनातून देखील चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो. पूर्वी प्रसारमाध्यमांचा विकास झालेला नव्हता. अशा वेळी पत्रलेखन हे अधिक प्रभावी व महत्त्वाचे साधन होते. शासकीय कार्यालये, आपले नातेवाईक, तक्रार, विनंती अर्ज विनंती अर्ज अशा विविध कारणांसाठी पत्रलेखन केले जात असे. आज देखील प्रसारमाध्यम जरी विकसित झाली असली, त्याचा वापर जास्त होत असला तरी पत्रलेखनाचं महत्त्व अधिक आहे. सध्याच्या काळात ईमेल्स, व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर व इतर प्रसार माध्यमांचा वापर अधिक होत असल्यामुळे पत्रलेखनाचा वापर कमी झाला आहे. पत्रलेखन जरी कमी झाले असले तरी पत्रलेखनाचे महत्त्व आजही कमी झाले नाही. जेवढे महत्त्व पत्रलेखनाला यापूर्वी होते तेवढेच महत्त्व आज देखील आहे. पत्रलेखनाचे प्रामुख्याने औपचारिक व अनौपचारिक असे दोन प्रकार पडतात. औपचारिक पत्रे यामध्ये औपचारिक पत्र अनोळखी व्यक्तीला लिहित लिहिलं जातं. आपले काम व्हावे हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश असतो. विनंती अथवा चौकशी करायची असेल तर अशा कारणासाठी अनौपचारिक पत्र लिहिलं जातं. माहिती जाणून घेणे या उद्देशाने देखील औपचारिक पत्रलेखन केलं जातं. औपचारिक पत्रलेखनामध्ये भाषा साधी, सोपी, सरळ वापरली जाते. औपचारिक पत्रामध्ये आपले म्हणणे मोजक्या शब्दामध्ये प्रभावीपणे मांडावे लागते. नम्र व संयमी भाषेचा वापर करून औपचारिक पत्रे लिहिले जातात. वेगवेगळे कार्यालय असतील, शासकीय पत्रव्यवहार असेल, अशा सर्व गोष्टीमध्ये औपचारिक पत्रांचा वापर केला जातो. दुसरा प्रकार आहे अनौपचारिक पत्रे. अनौपचारिक पत्र हे ओळखीच्या व्यक्तीला लिहिलं जातं. खास करून नातेसंबंधातील व्यक्ती असतील अशा व्यक्तींना लिहिलं जातं, ज्यामध्ये घरगुती व्यक्ती असतील, मित्र असतील, मामा असतील इत्यादींना ही अनौपचारिक पत्रे लिहिली जातात. आपल्या भावना, खुशाली कळवली जाते. पत्रलेखनाचे जास्तीचे नियम अनौपचारिक पत्रामध्ये नसतात. अभिनंदन करणे, खुशाली कळवणे अशा प्रसंगी अनौपचारिक पत्रलेखन केलं जातं. विनंती पत्राचा ई आराखडा कशा पद्धतीने असतो ते पाहूया. सर्वात वर डाव्या बाजूला दिनांक लिहिली जाते. त्यानंतर ज्यांना पत्र पाठवायचं आहे त्या व्यक्तीचा पूर्ण पत्ता, नाव या सर्व गोष्टी दिनांक नंतर घ्यायच्या आहेत. त्यानंतर येतो पत्राचा जो विषय आहे तो विषय लिहिला जातो. त्यानंतर अभिवादन, महोदय किंवा महोदया अशा पद्धतीचं अभिवादन आपण विनंती पत्रामध्ये देऊ शकता. त्यानंतर पत्राचा मुख्य मुख्य मजकूर आहे तो मुख्य मजकूर आपल्याला नमूद करावा लागतो. त्यानंतर पत्राचा शेवट करणाऱ्या ओळी कळावे ही नम्र विनंती अशा पद्धतीने पत्राचा शेवट केला जातो. आणि सर्वात शेवटी पत्र लिहिणारा किंवा स्वतःचे नाव, पत्ता, ईमेल I D या सर्व गोष्टी पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीनं द्यायच्या असतात द्यायच्या असतात. अशा पद्धतीने विनंती पत्राचा आराखडा असतो. आपण या ठिकाणी पाहू शकता हा आपला एक कागद आहे असं समजूया. सर्वात अगोदर वरच्या बाजूला दिनांक लिहा. त्यानंतर पत्र स्वीकारणारा व्यक्ती आहे त्याचे नाव, पत्ता वगैरे या गोष्टी लिहायच्या आहेत. त्यानंतर पत्राचा जो विषय असेल तो विषय या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि जर आपल्याला संदर्भ द्यायचा असेल तर तो विषयाच्या खाली लिहायचा आहे. त्यानंतर अभिवादन पर शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर पत्राचा जो मुख्य मजकूर आहे तो मजकूर या ठिकाणी नमूद करा आणि त्यानंतर पत्राचा शेवट लिहायचा आहे. कळावे ही नम्र विनंती किंवा आशा करतो आपण माझी ही समस्या सोडवाल अशा पद्धतीने पत्राचा शेवट लिहायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी स्वतःचं नाव, पत्ता, ईमेल I D अशा पद्धतीची माहिती लिहायची आहे. आणि या व्यतिरिक्त जर आपण या तक्रार पत्रासोबत काही डॉक्युमेंट्स, कागदपत्र देणार असाल तर शेवटी सोबत या सदराखाली ती सर्व कागदपत्राची यादी द्यायची आहे. अशा पद्धतीने तक्रार पत्र आपण लिहित असतो. सर्वात अगोदर वरच्या बाजूला डाव्या कोपऱ्यामध्ये दिनांक लिहावी. त्यानंतर जो व्यक्ती पत्र स्वीकारणार आहे किंवा ज्या व्यक्तीला आपण पत्र पाठवणार आहोत त्या व्यक्तीचा पत्ता या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर येतो पत्राचा विषय. पत्राचा विषय मोजक्या शब्दामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर अभिवादन, आपण योग्य ते अभिवादन या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर येतो पत्राचा मुख्य मजकूर, तो दोन ते तीन परिच्छेदामध्ये मुद्देसूद आणि माहिती पूर्ण माहिती देणारा मजकूर नमूद करायचा आहे. त्यानंतर पत्राचा शेवट लिहावा आणि सर्वात शेवटी स्वतःचा म्हणजे पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीचं पूर्ण नाव, पत्ता, ईमेल I D या संबंधीची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण मागणी पत्राचा ई आराखडा असतो. आता आपण अनौपचारिक पत्राचा आराखडा ई आराखडा कशा पद्धतीने असतो ते समजून घेऊया. सर्वात अगोदर वरच्या बाजूला डाव्या कोपऱ्यामध्ये दिनांक लिहा. त्यानंतर पत्राचा जो मायना आहे तो मायना आपण लिहायचा आहे. त्यानंतर जो पत्राचा मुख्य मजकूर आहे तो मुख्य मजकूर आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर पत्राचा शेवट या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर स्वतःचे नाव लिहा, त्यानंतर पत्ता लिहा आणि सगळ्यात शेवटी आपला जो ईमेल I D आहे तो ईमेल I D द्या. अशा पद्धतीने अनौपचारिक पत्राचा आराखडा असतो. या आराखड्यामध्ये आपण सर्वसाधारणपणे अनौपचारिक पत्र लिहित असतो.